पुढे घ्या गाडी, गाडी पुढे घ्या, गाडी अजून पुढे घ्या, गाडी पुढे घ्या अजून.
सह्यागिरी जय गीत गाते कीर्ती डंका चौघडा.
शिवरायांचा माझा वाघ मराठा, मर्द मर्द मावळा, लाख लाख मराठा. अन्यायाला उभा उभा गाडतो, पोलादी मनगटी हा मराठा मराठा. माती काळी पर्वत भाळी, उभा ठाकरा लाख मराठा. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, मराठा क्रांती.
संघर्षाची आड.
एक मराठा, एक मराठा.
सर्वांनी खाली यायचं आहे कृपया. सर्वांना
हरिभाऊ खाली घ्या ती. हरिभाऊ बाकीचे खाली घ्या. हो खाली या, मुली असू द्या, बाकीचे खाली या.
पुढं जायला
पुढचा कार्यक्रम हा
खाली बसा, खाली बसा.
बारा वाजताचा आहे. बारा वाजताचा कार्यक्रम असल्यामुळं आपल्याला पुढे जायला लागतं, उशीर व्हायला लागला.
ए शांत राहा, शांत राहा.
आपल्या वारुंजी गावातील बांधवांनी केलेल्या स्वागताबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो. फक्त एक महत्वाचं सांगतो, ते तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी महत्वाचं आहे. लोक विनाकारण काही नसताना गरीब मराठी एकत्र असतानाही इथले जरा बंद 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 करता का थोडी तुम्ही, नाही तर त्या बाहेर काढून यांना. आपल्या समाजाला विनाकारण गोरगरीब समाज एकत्र आला नाव ठेवलं जात आहे. काही कारणास निमित्त एखाद्या वेळेस एखाद्याला एकत्र नाही येत आहेत, परंतु संधी सापडली की समाज अडचणीत आणायचं हे काम सुरू झालं. आपल्या समाजाला कसं हिनवायचं हे एक काम सुरू केलंय. माझा तुम्हाला शब्द आहे, कुणी कितीही हिनवलं तरी मरेपर्यंत हा मनोज जारांगे समाजाच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि तुम्हालाही माझी विनंती आहे, आपल्या लेकराला आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही सुद्धा पक्ष सोडून एकजुटीने उभा राहा. पक्षाला आणि नेत्याला बाप नका मानू, आपल्या जातीला बाप माना. लोक आपण काही निमित्ताने एकत्र नाही आलो की ते संधी साधित. तुम्हाला समाजासाठी माझे हात जोडून विनंती आहे, सगळे सातारकडे चला, मागं थांबू नका. एक दिवस काम सोडल्याने काय होणार नाही, पण लोकाला बोलायला जागा ठेवू नका की मराठी एक येत नाहीत हे बोलायला जागा ठेवू नका. कारण मी आपल्या समाजाने आपल्या समाजाचे लेकरं मोठं करण्यासाठी झुंजतोय आणि झुंज वायाला जाऊ द्यायचे नाही, लढून जिंकायचं आहे आपल्याला. सगळे कामं सोडत चलत जा, एकमेकाने एकमेकाच्या पाहुण्यांना फोन करा, मित्राला फोन करा, पण मराठ्यांची एकजूट नाही हा संदेश जाऊ देऊ नका. माझी एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि अरे बाबा, तुम्ही तुम्ही साथ येत म्हणून तर मी लढतो ना, मग तुम्ही त्याची काळजी करू नका. मला दहा लोक असले आणि दहा लाख बी असले, कारण मी काय श्रीमंत घराण्यातला सोन्याचा चष्मा काय म्हणते त्याला चमचा घेऊन मी जन्माला नाही आलेलो. हा, मी बांधावर भाकर खाणारा मराठा आहे. मी किती लोक असले का नसले काय, मला लोक बघायची सवय नाही, मला त्यांच्यातली निष्ठा बघायची सवय आहे आणि त्यांच्यातला आक्रोश आणि त्यांच्यावर होणारा अन्याय बघण्याची सवय आणि तेव्हा अन्याय बंद करायचा. माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला की एकजूट एकजूट दाखवत चला. आणि एकोणतीस तारखेला सगळ्यांनी एकोणतीस तारखेला अंतरवलेले आहे, होऊन जाऊ द्या एकदा. आता पाडायचे का उभा करायचे, हो द्या पाडापाडी.